हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना मऊ लुसलुशीत असे होटाने तोडता येईल असे मालपुरे बनवणार आहोत. मालपुरे दोन प्रकारचे असतात, एक पाकामधले मालपुरे आणि एक असे इन्स्टंट लगेचच गूळ आणि पिठात भिजून असे केलेले मालपुरे. तर चला वळूया आपण रेसिपीकडे. आता मी ना एक वाटी इथे गूळ घेतला आहे, तो गूळ ना आता एका बाउलमध्ये टाकून घेते आणि ज्या वाटीने गूळ घेतला आहे ना त्याच वाटीने एक वाटी पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर गूळ घेतला एक वाटी. असे मालपुरे ना झटपट मालपुरे होतात हे असे. माझ्या आईनं आम्हाला लहानपणी असं पोळ्या करून झाल्या ना, आम्ही म्हटलं ना की मालपुरे करून दे आई, तर लगेच माझे पीठ कालवायची, गूळ कालवायची त्याच्यामध्ये आणि लगेच तव्यावरती मालपुरे करून द्यायचे. आता एक वाटी गूळ घेतला आहे तर एक वाटी पाणी टाकते त्याच्यामध्ये आणि हे ना गूळ आता त्या पाण्यामध्ये विरघळवून घेते चांगलं, असं हलवून हलवून सर्व गुळा गूळ असा विरघळवून घ्यायचा. तो गूळ गूळ विरघळवला की मग आता तो झाला आहे बघ. आता गूळ विरघळून आता तो गाळून घेते आता, कारण त्याच्यात खडा माती वगैरे असते गुळामध्ये आणि हा ऑर्गॅनिक गूळ आहे त्यामुळे असा काळपट दिसतो. आता गूळ चाळणीने गाळून घेतला आहे तो गुळाचं पाणी, आता सर्व गूळ गाळून घेतला. आता याच्यामध्येच एक वाटी गव्हाचं पीठ घेते. आता आपण गव्हाच्या पिठाचं करणार आहोत, मैद्याचे नाही करणार आहोत. एकदम पौष्टिक असे गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून असे मालपुरे करणार आहोत. आणि तुम्ही पण असं करून बघा. आता श्रावण मास चालू झाला आहे तर उपवासाची रेलचेल चालू आहे, उपवास सोडण्यासाठी पण गोड पदार्थ लागतो असं नैवेद्यासाठी वगैरे, तर असे मालपुरे करायचे. मग आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये गुळाच्या पाण्यामध्ये. पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या, एक पण गाठ अशी ठेवायची नाही त्यामध्ये. एक हलवून हलवून असं चांगलं फेटून घ्यायचं पीठ आणि गुळाचं पाणी असं. जर पातळ झालं तर त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि घट्ट झालं तर थोडं गुळाचं पाणी ॲड करायचं, पण थोडं थोडं ॲ पाणी ॲड करूनच हे करायचं, कारण मालपुरे आपल्याला गोडच लागतात, कमी गोड असले तर चांगले लागत नाही ते मालपुरे. बघा चांगलं असं पीठ फेटून घ्यायचं मिक्स करून करून, त्याच्यात ज्या गाठी आहेत त्या मोडून आता सर्व पाणी गुळाचं यात टाकून घेते आणि पूर्ण पीठ असं फेटून घेते. बघा असं झालं आहे आता पीठ. आता तरी पण हे थोडं मला घट्ट वाटतं आहे, थोडं अजून त्याच्यात थोडं पाणी ॲड करते अजून. बघा सगळ्या गिठोळ्या मोडून घेतल्या आता, एक पण गाठ नाही आहे आता त्याच्यामध्ये, एकदम असं स्मूथ बॅटर झालं बघा. थोडं पाणी ॲडजस्ट करते अजून त्याच्यात, असं पाणी ॲड थोडं थोडं टाकूनच करायचं म्हणजे मग जास्त पातळ होत नाही. झालं बघा आता सर्व मिक्स करून घेतलं ना.
मी तुम्हाला यापूर्वी पण व्हिडिओमध्ये एक डीप फ्राय केलेले मालपुरे दाखवलेले आहेत, त्याचं पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते पण तुम्ही बघा. आता झालं पीठ चांगलं मिक्स करून आता गुळाच्या पाण्यामध्ये हे बघा असं झालं पीठ असं. आता याच्यामध्ये ना किंचितशी हळद टाकते, म्हणजे पाव चमचा हळद टाकली, वेलची पूड टाकली एक चमचा, वेलची आणि जायफळ पूड आहे, याच्यामध्ये बडीसोप पण टाकू शकता तुम्ही. आणि गो गोडाचा पदार्थ आहे तर थोडासा त्याच्यामध्ये मीठ पण टाकायला लागेल, म्हणून पाव चमचा मीठ पण टाकून घेतलं, आळणी नको वाटायला म्हणून ते. याने चव पण छान येते अशी वेल सुंठ वेलचीने आणि मिठाने, आळणी लागत नाही मालपुरा असं. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण हे बिडाच्या तव्यावरतीच करणार आहोत मालपुरे. तुम्ही कोणत्याही तव्यावर करू शकता, पोळ्यांच्या तव्यावर करू शकता, बिडाच्या तव्यावर करू शकता, जो तवा अवेलेबल असेल त्याच्यावर करू शकता. म्हणजे कमी तेलकट होतात ते, आणि डीप फ्राय केलं की त्याच्यामध्ये जास्त तेल असतं. आता मी बिडाचा तवा घेतला आहे आणि याच्यामध्ये असं साजूक तूप टाकून घेते, पूर्ण ग्रीस करून घेते तव्याला, असं थोडंसं दोन तीन चमचे तूप टाकून घेते. तुम्ही तेलामध्ये पण करू शकता, तुपाचं आवडत नसेल तर. आणि भरपूर असं तूप टाकून घेतलं आहे मी त्याच्यामध्ये, कारण पहिला मालपुरा ना चिटकतो ना, तर तो चिटकू नये म्हणून असं थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि तवा चांगला गरम करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातून असं चांगल्या वाफा निघाल्या पाहिजेत. आणि आता आपले इकडे बॅटर आहे ना, ते असं हलवून हलवून घेतलं आहे आता. हे बघा अशा प्रकारचं झालं आहे आता ते. हे बघा अशी कन्सिस्टन्सी आहे बॅटरची. आता हे तव्यामध्ये आपण मालपुरे करून घ्यायचे आहेत. आता झटकेपट होतात. हे बघा तवा पण तापला छान, असा मालपुरा टाकून घ्यायचा, थोडंसं असं प्र पसरवून घ्यायचं. बघा त्याला लगेचच जाळी सुटली, आपण लगेच इन्स्टंट केलेले आहे तरी पण त्याला जाळी सुटलेली बघा, त्याला जाळी पडली त्याला छानपैकी असे. आणि कोणताही सणावाराला किंवा असं आपण टिफिनला नेऊ शकतो, पिकनिकला नेऊ शकतो, असं थोडं थोडं तूप त्याच्यावरून पण सोडायचं, म्हणजे मालपुरा आपल्या खालून लगेच सुटून येतो असा चांगला असं. वरून सुकला की मग तो पलटी करायचा मालपुरा. को काही ठिकाणी याला मालचे म्हणतात, मालपुरे म्हणतात, मालपुवा म्हणतात, पण आम्ही पाकाचा न करता असंच करतो, पण लवकर पण होतो आणि छान पण लागतो, पौष्टिक असं. बघा किती सुरेख झाल्या मालपुरा. आणि असं लालसर कलरचे असे सगळे मालपुरे असे भाजून घ्यायचे छानपैकी असे सुंदर असे जाळे पण आले. आपण काही त्याला रेस्ट द्यायला पण ठेवलं नाही, रेस्ट द्यायला ठेवायचं असलं तर ठेवू शकता. असं पीठ तुम्ही रात्री पण भिजवून ठेवता, देव भिजवून ठेवू शकता आणि सकाळी पण मालपुरे करू शकता. बघा छान झाले असं मालपुरा. आता काढून घ्यायचं आहे आणि तेल ना असं निथळून घ्यायचं याच्यामधून. बघा असं काढून घ्यायचं मालपुरे. आता अजून एक करून दाखवते मी आता तुम्हाला.
असं त्याच्यावरती तेल पण सोडायचं गरम गरम वरती आणि असं पलटवून घ्यायचं बघा, मस्त सुरेख झालं एकदम. कमी तुपामध्ये कमी तेलामध्ये होतं बघा असं. काढून घेते मी आता. तेल तेल पण निथळून घ्यायचं त्याचं छानपैकी असं. अशा प्रकारे मी सर्व मालपुरे करून घेते आता. बघा दोन्ही साईडने असं लालसर भाजून घेतले छानपैकी असे. एकदा तवा तापला, तेल तापलं की मीडियम फ्लेम करून घ्यायची आणि असं निथळून घ्यायचं तेल त्याच्यावरचं. तेल तूप जे काही मी तूप वापरले, तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, पण थोड्या तेलामध्ये झटपट होतात असे. रेडीत बघा आपले सगळे मालपुरे असे. आता तुम्हाला ते सर्व करून दाखवते बघा किती एकदम सॉफ्ट झालेत असे, मऊ लुसलुशीत, आणि कलर पण किती सुरेख आला आहे त्याला बघा असं. दोन्ही बाजूनी छान शेकून घेतलेत बघा असे, मस्त मालपुरे झालेत असे. इतके मऊ लुसलुशीत होतात ना ते होटाने पण तोडू शकता बघा, मी तोडून पण दाखवते. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्याला चहाबरोबर पण खाऊ शकता, पिकनिकला पण नेऊ शकता, ॲज अ डबा म्हणून पण नेऊ शकता. पोटभरीचा पोटभरीचा नाश्ता आहे असा नाश्ता किंवा जेवणामध्ये खाल्लं तरी पण चालतं. रेडी आहेत आपले सगळे मालपुरे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.